मराठवाड्याच्या फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार या ठिकाणी मक्का पिकातील निंदणीनंतर निघालेले गवत चारा म्हणून जनावरांना खाऊ घातल्यामुळे सोळा पैकी चार जनावरे दगावली असून बारा जनावरांना वाचवण्यात पशुवैद्यकीय अधिकारी यांना बऱ्याच प्रयत्नानंतर यश आले आहे. मराठवाड्यातील फुलंब्री तालुक्यात सध्या रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे नदी नाले कोरडे पडले असून जनावरांना चारा मिळणे दुरापास्तच आहे. अशातच वडोद बाजार या ठिकाणी शेतकरी दगडू पुतळाबा राठोड यांनी सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी मक्का पिकातील निंदणीनंतर निघालेला केना, कुरुडू, राजगिरा आदी गवत शेतकऱ्यांना चारा म्हणून खाऊ घातल्यामुळे जनावरांना विषबाधा झाली. उपचार सुरू होईपर्यंत तीन जनावरे दगावली. नंतर एक बैल, गाय असे जनावरे दगावली, तर बारा जनावरे वाचवण्यात पशुवैद्यकीय अधिकारी वडोद यांना यश आले आहे. त्यामुळे अंदाजे दीड ते दोन लाखांचे नुकसान झाले असून सदर शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली जात आहे. या जनावरांचे शवविच्छेदन केले असून प्राथमिक अंदाजानुसार गवतातून विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे.
जनावरांना म्हणजे आम्ही जो रोजचा चारा टाकत होतो, पण मग काल समजा आम्ही हे जो केना गवत आहे मक्कामधला तो आणून टाकला आणि आमची शंका त्याच्या त्या गवतावरच आहे बा.
तर आज जी जनावर दगावली या संदर्भात तुम्हाला शासनाला काय सांगायचं आहे?
शासनाला असं सांगायचं आहे की बा याचं ह्या गवताचं काहीतरी प्रयोगशाळेमध्ये तपासणी होऊन हे गवत खाऊ घाला अथवा न हे होय, ही शंका आमची दूर व्हायला पाहिजे ना.
आणि शे तुम्हाला जे नुकसान भरपाई मिळावी शेतकऱ्याला अशी काय अपेक्षा आहे तुमची?
आता शेतकऱ्याला बऱ्याच अपेक्षा राहत्या, समजा काही नुकसान झाली तर, पण त्याच्यामध्ये गव्हर्मेंटला जर कधी याच्यामधून काही करता येईल तर करावं अर्थसहाय्य समजा, असं आमचं म्हणणं आहे बा.
दिनांक सत्ता सत्तावीस जुलै स रात्री दहा वाजताच्या दरम्यान इथं दगडू राठोड वडोद बाजार इथं यांनी सांगितलं की यांचे काही गुरं आजारी आहे म्हणून. मग घटनास्थळी आम्ही पशुवैद्यकीय दवाखाना वडोद बाजार आम्ही सर्वजण इथे आमच्या सर्व स्टाफ इथं हजर झाला आणि तर आम्ही तिथे जे ते गुरांची तपासणी केली तर चार गुरं दगावलेली होती आणि बाकीचे बारा गुरं जे आहे ते आजारी होती. तर त्यांचे लक्षणावरून असं त्या त्यांना विचारलं असता त्यांनी ते केना आणि कुरडू हे गवत खाऊ घातलं होतं. तर त्या त्या त्याच दरम्यान काहीतरी त्याला जे आजारी जनावर आहे ते विषबाधेचे लक्षणं दाखवत होते. तर आम्ही त्याचं ते ट्रीटमेंट केलं आहे रात्री आणि बाकी सर्व जनावरं आता व्यवस्थित आहेत.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.